नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे.
हाय, स्वागत आहे.
मन स्वागत आहे. तर हळू बोल. तर मित्रांनो, आज आम्ही करणार आहे याच्या मम्मीसोबत Prank. हां, ती याच्या मम्मीला आपल्या येड्यात काढायचं आहे, तिला रडवायचं आहे. चालेल ना? रडवायचं ना? मग तू मध्ये मध्ये येऊ नको, मम्मीला सांगू नको बरं का. तर मित्रांनो, आज आहे ना, आज झालं आहे असं, तृप्तीला पडलं स्वप्न की माझं कोणत्या तरी मुलीसोबत अफेअर चालू आहे आणि एक नाही दोन मुलींसोबत चालू आहे. तर त्याच्यावर मी आणि माझ्या एका मित्राने प्लॅन केला आहे की आपण तिला वेड्यात काढायचं. तर वेड्यात कसं काढायचं, तर आम्ही काय केलं आहे, आम्ही त्याच्यासाठी ना या मोबाईलचा वापर करणार आहे. हे तुम्ही बघू शकता, इथं आम्ही चॅटिंग करून ठेवलेली आहे. आता ही चॅटिंग आहे ना, मुद्दाम तृप्तीला कळायला पाहिजे अशा ठिकाणी मी मोबाईल ठेवून देणार आहे आणि तिला लगेच ती चॅटिंग कळली पाहिजे आणि लगेच तिने असं भांडण केलं पाहिजे. तर कशी भांडण करते ते तुम्हाला मी दाखवतो. आणि दुसरी गोष्ट, आता ना काय केलेलं आहे आम्ही ना, हे हा बेड आहे आमचा. त्या प्रत्येक वेळेस आम्ही तिला माझ्यासोबत काय पर्सनली बोलत राहिलं का, ती इथं माझ्यासोबत बोलते. तर आज पण आपल्या प्लॅनिंगनुसार ती जर इथे मला घेऊन आली तर आपला व्हिडिओ सक्सेस होईल, नाही तर होऊ शकत नाही. पण मग आपण त्या हिशोबाने आपण तयारी केलेली आहे आणि कशी तयारी केली ते तुम्हाला दाखवतो. मोबाईल कसा लपवणार आहे हे पण तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, पहिले आपण दोरी घेतलेली आहे मोबाईल लपवण्यासाठी. तर दोरी कायसाठी, हे बघा इथं मशीन आहे, मशीनला आपण हे लावलेलं आहे. इथं आता आपण ह्या क्लिपमध्ये अटकवणार आहे मोबाईल आणि त्याच्यानंतर हे आहे ना मोबाईलला बांधून ठेवणार आहे, फक्त कॅमेरा ओपन ठेवणार आहे की जेणेकरून तिला कळलंच नाही पाहिजे की मोबाईल कुठे गेला, नाही का. तर चला आता आपण काहीच वेळ नाही घालवता, मग मी कॅमेरा चालू करून जातो आणि ती आल्यानंतर म्हणजे मधला व्हिडिओ कट करून मी ते पुढे ॲड करतो. तर चला भेटू आपण. तर फायनली मित्रांनो, मी तिला दिसेल असा मोबाईल ठेवून आलो आहे आणि ती वर यायला पाहिजे म्हणून मी वर माझं कामाचं साहित्य घेऊन आलो, मी काम करतो वर बसतो आहे. तर आता ती आली की लगेच आपण पुढे चालू करू.
कोण लागू का रे?
अरे काम करतोय मी, काम करतोय,
काय दोन का? दोन्ही का माणसं आहे?
माझा ऑफिसचं काम करतोय.
चक्कर मारायचे गेले ना वर.
काय म्हणते का?
काय ग? काय म्हणते? कुठं साडी बिडी घालून
फिरायला. हे काय?
काय?
कोण आहे?
काय?
कोण आहे? XX9.
काय?
मोबाईलला नाही हात लावायचा ना इकडे. मोबाईल दे इकडे. मोबाईलला नाही हात लावायचा ना.
अगं आण नाही, काही नाही ते.
कोण आहे? Miss you, take care.
काही नाही ते, आण इकडं.
मम्मी आता घेते.
द्या इकडे मोबाईल. मोबाईलला नाही हात लावायचा. म्हणजे मला स्वप्न पडलं ते खरं होतं बुवा. हं?
अगं नाही काय, मजाक होती ती. अरे मजाक नाही.
काय काय मजा? एवढं लिहिलेलं आहे, सगळं दिसतंय.
तू भाऊ 2 मिनटं खाली उतर ना. शांत बसतो का? काही नाही ते, आण इकडं. अगे काय?
सोडा. मोबाईलला अजिबात हात लावायचा नाही.
तुला जायचं
काय लावलं ते? हा,
आगे.
काही नाही माझ्या, काही नाही ते हे.
डिलीट नका करू बरं का. अजिबात डिलीट करायचं नाही. कोण आहे दाखव.
कोण?
मग
तुला आगे ना आगे
मग विचार रे. कोण आहे बघा?
त्याची आई बंगाल, आई बंगाल.
काय काय लिहिलेलं आहे? हॅलो, घरी ये. अजून काय? माझ्या बायकोला रात्री स्वप्न पडलं म्हणे, ते पण सांगता तुम्ही? सगळं सांगता का? काय पडलं काय नाही?
अरे
हं? भेटायला जाणार आहे अजून?
नाही गे.
तुझ्या डोळ्यात घालू का कुंकू? करू का? करू का? करू का?
जाऊ दे, सॉरी. अगे
काय नाही नाही, ती लगेच काय, थांबा 2 मिनटं, वाचू तरी द्या मला 2 मिनटं सगळं.
जाऊ दे, सॉरी.
नाही नाही, ती लगेच माझ्याकडे मोबाईल आणून देते. माझ्या कॉल उचलत नाही. हं? हसू नका तुम्ही, मजाक नाही करत आहे मी खरं.
तू राहू दे ना.
हसू नका तुम्ही.
एवढा वेळ म्हणजे म्हणून मोबाईल धरून बसता का तुम्ही?
माझे कामं करतो मी आता, माझं काम करत होतो मी. मी रिकामा नाही, रिकामे धंदे करायला. देतो मोबाईल.
जरा मला मला नाही राहायचं, मी चालली आता.
रिकामे कामं करू नको, रिकामे काम.
नाही, मला मग सगळ्यांना दाखवेल मी ते काय करता तुम्ही.
काहीच नाही, काहीच नाही, कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे.
मग कोण आहे? कोण आहे मग? मग कोण आहे? हे असं काय आहे?
मैत्रीण आहे ती.
मैत्रिणीसोबत असं बोलता का? भेटायला येतो. हं? काय करता? डिलीट नका करू, डिलीट नाही करायचं. मी सगळ्यांना दाखवणार आहे ते आता.
कोणाच दाखवू नको.
आता सगळ्यांनाच दाखवणार आहे मी. बघा तुम्ही.
सॉरी, आता शेवट शेवट, याच्यानंतर याच्यानंतर नाही.
नाही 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 नाही, शेवटचं नाही, नाही नाही, मी दाखवणार आहे सगळ्यांना आता.
दे 2 मिनिट, दोन नको, 2 मिनिटं थांब. याच्यानंतर नाही होणार, याच्यानंतर होणार नाही, खरंच नाही होणार याच्यानंतर.
नाही नाही,
अगं याच्यानंतर नाही होणार, याच्यानंतर नाही होणार,
शांत बस रे तू.
याच्यानंतर नाही होणार. मोबाईल दे.
मोबाईल नका घेऊ, मोबाईल नका घेऊ सांगते, मोबाईल नका घेऊ सांगते.
याच्यानंतर नाही होणार, खरंच नाही होणार याच्यानंतर, नाही होणार याच्यानंतर, सॉरी, याच्यानंतर नाही होणार.
नाही नाही, सोड,
अगं शांत बस, शांत बस. मोबाईल दे, मोबाईल दे.
मोबाईल नका घेऊ. मी दाखवणार आहे सगळ्यांना, सगळ्यांना दाखवणार आहे मी,
कोणाला दाखव ना. अरे नको काय, नको.
सगळ्यांना दाखवणार सगळ्या.
तुला माझी शपथ आहे, तुला माझी शपथ,
नाही नाही, मी सगळ्यांना दाखवणार. तुम्ही असं करता तेव्हा. हां, नाही नाही,
तुला माझी शपथ आहे काय? आण भाऊ मोबाईल आण.
मार खाशील हा? मार खाशील. डिलीट नाही करायचं पण, डिलीट नाही करायचं, डिलीट नाही करायचं. कोण आहे? मला सगळं ते स्क्रीनशॉट पाठवा, मी दाखव.
नाही होणार याच्यानंतर, सांगितलं ना तुला मी. याच्यानंतर नाही होणार सांगितलं ना,
मार खाशील हा तू, मी तुला मारून बसेल.
याच्यानंतर नाही होणार सांगितलं ना तुला मी.
हा, मार खाईल बरं का
तू त्याच्याला काय लाग काढते? नको भाऊ, नको, त्याचं नको नाव घेऊ, त्याचं नको नाव घेऊ तू.
मग.
तू त्याच्यावर नको राग काढू. नको भाऊ, त्याचं नको नाव घेऊ तू. शांत बस.
जाऊ दे. असं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही. तुम्ही चुकीचं करताय.
अगं शेवटचं होतं, तुला सांगितलं याच्यानंतर, याच्यानंतर नाही होणार सांगितलं ना तुला मी.
नाही,
त्याच्यात
का बरं माझं आयुष्य बरबाद केलं तुम्ही? हा, का बरं केलं असं?
अगं
हा, तुम्हाला नव्हतं काही वाटत, मग तुम्ही नव्हतं लग्न करायला पाहिजे ना. का बरं तुम्ही माझं आयुष्य बरबाद केलं सांगा मला तुम्ही.
सांगितलं. अगं तसं काहीच नाही, तसं काहीच नाही, तुला सांगतो मी.
नाही नाही सांगा. नाही सांगा.
तसं काहीच नाही, तुला सांगितलं मी.
नाही सोडा.
तसं काहीच नाही आहे.
मला माहिती आहे. फोन करा मग, लावा फोन करा, कॉल करा त्याच्यावर.
तू ऐक ना,
नाही कॉल करा ना तुम्ही, कोण आहे तर कॉल करा ना. आणि नंबर का बरं डिलीट केला?
नंबर नाही डिलीट केला.
नंबर पाठ असेल तुमचा.
नाही काय नंबर पाठवला तिच्या बायका.
नाही लावा फोन लावा, फोन लावा तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना.
अगे
नाही सोडा तुम्ही, सोडा, माझं अजिबात बोलायचं नाही तुमच्यासोबत.
अगे
सोडा सांगितलं ना.
अगे तू नको भाऊ नको, तसं काहीच नाही.
नाही मला बोलायचंच नाही.
तू असं वेळ
नाही कॉल करून दाखवा मला, दाखवून द्या कोणी दाखवा.
अगे मजा करत होतो, गणू येतो.
नाही गणू बिनू नाही, लावा तुम्हाला फोन लावा.
अगे मजा करत होतो खरं.
नाही नाही फोन करून दाखवा मला.
थांब, तुला फोन करून दाखवतो. तुम्हाला मजा, तुम्हाला तो स्वप्न सांगितलं ना म्हणून तू मजा घेत होतो मी.
नाही नाही असं काही नाही, सिरियसली ते.
नाही गे, तर तुला फोन लावून दाखवतो.
नाही मी पाहिलं ना.
लगेच फोन लावून दाखवतो, व्हिडिओ कॉल लावून दाखवतो.
मम्मीला लाव.
उचलत नाही बघा, तुम्ही सांगितलं असेल ना.
नाही गे, थांब तू 2 मिनिटं, उचलायला तो उचललं तर थांब.
नाही ना सांगितलं असेल, नाही उचलत आहे बघा. उचलतच नाही ना. तुम्ही काय खोटं बोलताय, मला माहिती हो.
अगं उचल तर थांब, गणू येतो.
मला माहिती आहे ना.
अरे भाऊ उचल रे. अरे रड नको का एवढं, तू आज म्हणा.
मला माहिती आहे ना, कोणीतरी आहे ना.
अगे व्हिडिओ कॉल लावलाय ना, उचल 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 दे, उचल तर दे.
उचलत नाही, मला माहिती आहे, उचलत नाहीये, खोटं बोलताय तुम्ही, उचलत नाहीये ते बा.
उचलल्यावर तुझे सगळे डाऊट.
उचललाच नाही, फोनच उचलला नाही.
उचल उचल, थांब 2 मिनिटं परत लावू. त्याचं नेट बंद आहे वाटतं.
नेट चालू आहे, कळतं मला तेवढं.
थांब 2 मिनिटं.
तुम्हाला जर काही वाटत नव्हतं ना, लग्न नव्हतं करायचं, मग नव्हतं करायला मग कोणासोबत.
अगे गे अगे गणू येतो, 2 मिनिटं थांब ना, त्याला फोन तर उचलू दे.
नाही मला जायचंय, मी चालली आता.
नाही गे, अगं 2 मिनिटं पहिले.
मी जाणार, सोडा मला जायचं, सोडा सांगितलं मला जायचंय.
अगं व्हिडिओ कॉलवर व्हिडिओ कॉलवर कोण तू बघ. अगं व्हिडिओ कॉल कर, कोण आहे ते बघ तू पहिले.
नाही उचलत नाही ना, उचललाच नाही ना फोन.
थांब 2 मिनिटं थांब ना, तो फोन नाही उचलत, थांब.
मला जायचं मला जायचंय, मला जायचंय, मला जायचंय.
अगे 2 मिनिटं थांब ग तू. आपण अगे 2 मिनिटं थांब तू, थांब, त्याला फोन लावतो मी. थांब ग, नको ग. त्याला फोन लावतो मी, थांब. अगे मी तुला धोका देईल का? अगं मी तुला, अगे थांब ग.
नाही, ते सगळं खोटं आहे ते मला माहिती आहे.
भाऊ जायचं म्हणतील, जाऊ द्यायचं का?
नाही.
मी चालली.
थांब 2 मिनिटं.
सोडा.
म्हणजे
हा, धरून ठेवलं
गळा दाबतोय माझा.
शांत शांत बस,
मम्मी
सगळे चॅटिंग डिलीट करून टाकले तुम्ही, काहीच ठेवलं नाही.
थांब. नाही घरी येतो, थांब 2 मिनिटं.
थांब.
हॅलो भाऊ, कुठे आहे? अरे भाऊ, ते व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल उचल ना.
तू कधी व्हिडिओ कॉल केला मला?
अरे ते दुसऱ्या नंबरवर नाही का केला?
नाही रे, माझा एकच नंबर आहे.
अरे नाही रे भाऊ, हे, अरे मजाक नको करू रे.
मला माहिती ना, तुम्ही सोडा सोडा
अगे अगे तू, अरे तू तुझी वहिनी सिरियस होऊन गेली रे, तू रिकामी कामं नको करू.
अरे खरंच ना, माझा एकच नंबर आहे, तुला माहिती नाही का?
ए भाऊ, अर्धा पाय पडतो रे, आता नको करू रे.
सोडा सोडा सोडा.
अरे माझा एकच नंबर आहे 8605चा, हा जो आता फोन केलाय तो.
अरे अरे भाऊ, तुझ्या पाया पडतो रे दादा, तू काही चुकला असेल तर माफ कर मला, तू असे रिकामी कामं नको करू रे.
व्हिडिओ कॉल केला तू. अरे तू येडा झाला का रे? सकाळी सकाळी काय बोलतोय तू?
अरे भाऊ, अरे आता नको करू.
अरे एकच नंबर आहे माझा.
अरे तो वहिनीचे डोळे मोठे मोठे होत चालले रे.
का बरं, काय झालं? मला तर म्हणलं मी तुला व्हिडिओ कॉलच नाही ना, माझा हाच नंबर आहे.
तू मजा करू राहिला का माझी?
अरे शपथ.
येड्याला सांग.
अरे तुझी वहिनी रडू राहिली रे.
नाही, ते खोटं नाही बोलत आहे, मला माहिती आहे ना.
अगे खोटं नाही, अगे अरे शांत बस.
सोड.
अरे लाव रे भाऊ, अरे व्हिडिओ कॉल उचल रे, व्हिडिओ कॉल उचल रे का तू गणू?
अरे काय झालं पण? अरे मला व्हिडिओ कॉल येईल तेव्हा उचलेल ना मी.
बापरे, सोड ना रे.
पाहिलं का? मी तुझ्या मम्मीला फोन लावतो, काही पण सांगून देईल.
कर कर, देऊ का मम्मीकडे फोन?
अरे अरे होय, व्हिडिओ कॉल उचल रे दादा.
पाहिलं ना ते, अहो खरं बोलताय ते, मला माहिती आहे.
अगे नाही काय तोच येतो. ए भाऊ, भाऊ तुला गणपती बाप्पाची शपथ, व्हिडिओ कॉल उचल तू, ठेव.
नाही काही.
अगे नाही काय तोच येतो. अगे 2 मिनिट थांब काय तू, 2 मिनिट थांब.
आणि त्यांना शब्द नका टाकू,
ये दाखव.
अगं 2 मिनिट थांबतो, तो उचल फोन, थांबतो.
शब्द नका टाकू त्यांना.
अगे तो उचल फोन.
हो काय मजा.
अगे तुला माहिती आहे का?
तुमचं ते चॅटिंग सापडली ना म्हणून तुम्ही ना मुद्दाम
नाही काय
नाही सापडली.
करताय.
नाही काय नाही काय.
चॅटिंग सापडली ना म्हणून तुम्ही आता त्यांना शब्द वगैरे देता, ते कॉल उचलतच नाही, मला माहिती आहे.
अरे यार थांब ग, उचल तो फोन.
आणि असं कोणी मित्राचं नाव असं सेव्ह करत नाही कोणी.
अगं मुद्दाम तुझं Prank चालू आहे.
असं Prank नाही करणार, मला माहिती आहे तुम्ही असं काय पण Prank नाही करणार.
अगे Prank चालू आहे तुझ्यासोबत, थांब ग. पण हा हा माझ्यासोबत Prank करू राहिला
सोड रे, मी तुला मारेल. मी उचल.
यार. याने काही खेळ केला रे भाऊ. अरे याच्या बरोबर फोन करून किस्सा करून टाकला रे यांनी.
मला जायचं ते सोडता. मला बॅग भरायची,
अगं शांत बस ग.
शांत बस,
बॅग भरायची, सर सोड.
शांत बस. तू नको.
अहो नाही आहे ते, कॉल उचलायला नका लावू तुम्ही, ते नाहीच आहे ते, मला माहिती आहे.
अरे अगे थांब.
कॉल उचल, कॉल उचल, मेसेज नका करू तुम्ही.
अरे थांब ग.
ते जर ते नाहीच आहे तर काय कॉल उचलणार आहे ते?
तुझी बांधी पडेल मी.
अरे यार बेकार ये.
हात सोडा ना पण तुम्ही माझा 2 मिनिटं हात सोडा ना.
मित्र एकदम भंगार राहता भाऊ, त्यांच्या भरोसा काही करूच नाही.
मला नाही तो नाही ते नाही,
अगं तोच आहे का तू? अगं तो तुझी शपथ, भाऊची शपथ, भाऊची शपथ गणू आहे, भाऊची शपथ गणू आहे.
पण तुमची चॅटिंग सापडला तर तुम्ही शब्द घेशाल अंगावर.
अगं नाही काय, मी त्याच नंबरवर व्हिडिओ कॉल करतोय ना. हा बाय पाहिलं का? पाहिलं कोण आहे भाऊ, कोण आहे पाहिलं का भाऊ? तू लावून दिला जर का माझी. काय झालं? अरे ती पण ती घर सोडून चालली, ती पण रडू रडू कशी हाल करून घेतली तिने. तो जो Prank चालू आहे तो तो तिच्या कॅमेऱ्याला फोन ठेवलेला आहे.
मी म्हटलं
बेकार येड्यात काढलं भाऊ, नाही घर सोडून चालली म्हणे मी म्हणे. आणि ते जाऊ दे, ती एक तू येड्यात काढलं मला. हा तुला फोन करतो, तू म्हणतो कोण, मी नाही ओळखत. हा म्हणजे मी तिच्या Prank करायला, तू माझ्या Prank करू राहिला का? अरे तू अजून बरोबर रडते का? हे पण आहे गणू आहे. हा बाई तोच नंबर आहे, पाहिला का? नंबर दाखवू का?
त्यांच्या शेजारी बिजारी पण राहू शकतं, काही असू शकतं,
अरे त्या डोक्यात पाणी बिणी झालं का काय? त्यांच्या शेजारी कोणतरी असू शकतं म्हणे.
असं काहीतरी असेल ना.
बघू शकता तुम्ही, कोणीच नाही माझ्या शेजारी.
भाऊ धन्यवाद बरं का, तू वेळेवर पोहोचलो, माझा संसार वाचवला. हा आणि तुझा हिशोब नंतर करेल मी.
बरोबर.
तू आजच बितवली माझ्यावर, ते तुझ्यावर बितवल मी एकदा.
किती होता?
थांब तू.
भाऊ सॉरी.
सॉरी नाही, तुझा आता फोन उचलले नाही, अजून 2-3 वेळा फोन उचलले नसते भाऊ, बेकार काय तमाशा होऊन गेला असता. चालेल चल, ठेवू का मग?
हो, काळजी घे.
हो <laughs> बस तुझी काळजी नको, परवडली नाही मला. चालेल चल. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा Prankचा व्हिडिओ होता. आणि बघा हिला असं येड्यात काढलेलं आहे मी. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारे फसली ही, लय रडली ती. तर जाऊ दे, आता संपला आपला व्हिडिओ. तर अशा प्रकारे Prank करायला जाऊ नका मित्रांच्या बरोबर, अजिबात करू नका, कारण ते कधी पण उलटं होऊ शकतं नाही का. त्याच्यावर Prank, हिच्यावर Prank करायला गेलो आणि त्यांनी माझे फोन उचलले नाही. जर त्यांनी अजून 2-3 फोन उचलले नाही तर आज आज तमाशात होऊन गेले असते. तर असे मित्र राहतात, तर त्याच्यामुळे मित्रांच्या बरोबर कोणतेच निर्णय घेऊ नका. तर चला, अशा प्रकारे आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
कुठे?